कोष्टीमाळा भेंडटाकळी येथे जबरी मारहाण केल्याची घटना घडली आहे. म्हणून या प्रकरणी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कोष्टीमाळा भेंड टाकळी येथील गट नंबर एकशे पस्तीसमध्ये या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून तू लाईटचा आकडा तुझ्या शेतामधून का टाकून देत नाही या कारणावरून कुरापत काढली आणि फिर्यादी व साक्षीदार यांना दगडाने मारले. तसेच मोटारसायकलच्या चेन आणि चाकूने मारहाण करण्यात आली व गंभीररित्या जखमी केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी बंकट बबनराव गव्हाण वय साठ वर्ष, राहणार भेंड टाकळी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून साहेबराव रामा बाळू रामा चव्हाण, सुनील साहेबराव चव्हाण, गजकन्या साहेबराव चव्हाण सर्व राहणार भेंड टाकळी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये तलवाडा पोलीस ठाण्यात कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा तीन पाच बी एन एस दोन हजार तेवीसनुसार तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक कोरडे हे करत आहेत.